Shri Vighnaharta machinery and electricals Rajur नगरीमध्ये आपल्या सेवेत. आमच्याकडे सर्व प्रकारच्या मोटरीचे काम करून मिळेल व इलेक्ट्रिकलचे सर्व सामान योग्य दरात मिळेल. संपर्क शमाकांत देशमुख, मोबाईल नंबर 9657914056. राजेश देशमुख, मोबाईल नंबर 7666736035. धन्यवाद. भोकरदन तालुक्यातील चांदई येथील स्वस्त धान्य दुकान क्रमांक 226/1मध्ये अंत्योदयमधील राशन धारक महिलांना सरपंच, उपसरपंच यांच्या हस्ते साडी वाटप करण्यात आली. यावेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, आजी माजी सरपंच, आजी माजी उपसरपंच व गावातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धन्यवाद.